पिंपळोद येथील के डी गावित विद्यालय वृक्षदिंडीचा भव्य सोहळा. नंदुरबार जिल्ह्यातील पिंपळोद येथील के डी गावित विद्यालयात नुकताच वृक्षदिंडी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे उत्कृष्ट सादरीकरण करून उपस्थितांचे मन जिंकले. पारंपरिक आणि अत्याधुनिक नृत्याचे सर्वांचे लक्ष वेधले, तर खेळाच्या प्रदर्शनाने कार्यक्रमाला वेगळीच रंगत आणली. विद्यार्थ्यांनी या सर्व उपक्रमांमध्ये उत्साहपूर्ण सहभाग घेतला, ज्यामुळे हा सोहळा अविस्मरणीय ठरला. या भव्य कार्यक्रमाला शाळेचे शिक्षक वृंद, अधिकारी, गावातील मान्यवर आणि मोठ्या संख्येने ग्रामजन उपस्थित होते. त्यांच्या सहभागाने कार्यक्रमाची शोभा अधिक वाढली. वृक्षदिंडीच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देत हा कार्यक्रम पिंपळोद गावातील सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचे प्रतीक ठरला. पिंपळोद येथील के डी गावित विद्यालय वृक्षदिंडीचा भव्य सोहळा. नंदुरबार जिल्ह्यातील पिंपळोद येथील के डी गावित विद्यालयात नुकताच वृक्षदिंडी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे उत्कृष्ट सादरीकरण करून उपस्थितांचे मन जिंकले. पारंपरिक आणि अत्याधुनिक नृत्याचे सर्वांचे लक्ष वेधले, तर खेळाच्या प्रदर्शनाने कार्यक्रमाला वेगळीच रंगत आणली. विद्यार्थ्यांनी या सर्व उपक्रमांमध्ये उत्साहपूर्ण सहभाग घेतला, ज्यामुळे हा सोहळा अविस्मरणीय ठरला. या भव्य कार्यक्रमाला शाळेचे शिक्षक वृंद, अधिकारी, गावातील मान्यवर आणि मोठ्या संख्येने ग्रामजन उपस्थित होते. त्यांच्या सहभागाने कार्यक्रमाची शोभा अधिक वाढली. वृक्षदिंडीच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देत हा कार्यक्रम पिंपळोद गावातील सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचे प्रतीक ठरला.
पिंपळोद येथील के डी गावित विद्यालय वृक्षदिंडीचा भव्य सोहळा. नंदुरबार जिल्ह्यातील पिंपळोद येथील के डी गावित विद्यालयात नुकताच वृक्षदिंडी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे उत्कृष्ट सादरीकरण करून उपस्थितांचे मन जिंकले. पारंपरिक आणि अत्याधुनिक नृत्याचे सर्वांचे लक्ष वेधले, तर खेळाच्या प्रदर्शनाने कार्यक्रमाला वेगळीच रंगत आणली. विद्यार्थ्यांनी या सर्व उपक्रमांमध्ये उत्साहपूर्ण सहभाग घेतला, ज्यामुळे हा सोहळा अविस्मरणीय ठरला. या भव्य कार्यक्रमाला शाळेचे शिक्षक वृंद, अधिकारी, गावातील मान्यवर आणि मोठ्या संख्येने ग्रामजन उपस्थित होते. त्यांच्या सहभागाने कार्यक्रमाची शोभा अधिक वाढली. वृक्षदिंडीच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देत हा कार्यक्रम पिंपळोद गावातील सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचे प्रतीक ठरला. पिंपळोद येथील के डी गावित विद्यालय वृक्षदिंडीचा भव्य सोहळा. नंदुरबार जिल्ह्यातील पिंपळोद येथील के डी गावित विद्यालयात नुकताच वृक्षदिंडी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे उत्कृष्ट सादरीकरण करून उपस्थितांचे मन जिंकले. पारंपरिक आणि अत्याधुनिक नृत्याचे सर्वांचे लक्ष वेधले, तर खेळाच्या प्रदर्शनाने कार्यक्रमाला वेगळीच रंगत आणली. विद्यार्थ्यांनी या सर्व उपक्रमांमध्ये उत्साहपूर्ण सहभाग घेतला, ज्यामुळे हा सोहळा अविस्मरणीय ठरला. या भव्य कार्यक्रमाला शाळेचे शिक्षक वृंद, अधिकारी, गावातील मान्यवर आणि मोठ्या संख्येने ग्रामजन उपस्थित होते. त्यांच्या सहभागाने कार्यक्रमाची शोभा अधिक वाढली. वृक्षदिंडीच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देत हा कार्यक्रम पिंपळोद गावातील सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचे प्रतीक ठरला. Rajesh Padvi, news time, Nandurbar प्रतिनिधी.
मी मोहनसिंग राजपूत, मुख्याध्यापक, माध्यमिक विद्यालय kdgavit माध्यमिक विद्यालय पिंपळोद.
आज आपल्या शाळेत कोणत्या कार्यक्रमाचे आयोजन केले?
आज आमच्या kdgavit माध्यमिक विद्यालय पिंपळोद येथे वृक्षदिंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमामध्ये सर्व वृक्षांविषयी लोकांमध्ये जनजागृती व्हावी हा मोठा याच्यामध्ये उद्देश होता.
आज आपल्या शाळेत कोणकोणते प्रोग्राम झाले?
आज आमच्या शाळेमध्ये आमच्या संस्थेच्या चेअरमन आदरणीय ऋषिकाताई गावित, संचालक माननीय ऋषी पौर्णिमाताई पाडवी, गावाचे ज्येष्ठ नागरिक किस्मतदादा दीपक दादा वळवी, नंतर पोलीस पोलीस पाटील आणि सर्व ज्येष्ठ नागरिक आणि पालकवर्ग सर्व या ठिकाणी उपस्थित होता. आणि त्या कार्यक्रमामध्ये प्रथम आम्ही लेझिम नृत्य घेतलं, त्याच्यानंतर वारकरी, त्याच्यानंतर मानवी मनोरे. याच्यासाठी आमच्या शिक्षकांनी जवळजवळ आठ दिवसापासून खूप कठीण परिश्रम घेतलेत आणि कठीण परिश्रमानंतर मुलांनीही त्यांना प्रतिसाद दिला आणि त्याच्यामुळे आपला आजचा हा कार्यक्रम यशस्वी आणि सक्सेस झाला. आणि पूर्ण गावामध्ये याची आम्ही वृक्षदिंडीद्वारे पूर्ण गावामध्ये प्रचार फेरी आयोजित केली, जेणेकरून पालकांना आणि विद्यार्थ्यांना आणि गावातील ज्येष्ठ नागरिकांना किंवा इतर नागरिकांना वृक्षांविषयीचे प्रेम जागृत व्हावं, वृक्षांविषयीचं प्रेम वाढावं आणि सर्वांनी वृक्ष लागवड करावी हा संदेश त्याच्यामध्ये मेन होता. आणि आम्ही त्या पालखीमध्ये संत तुकाराम महाराज यांनी जो संदेश दिला आहे लोकांना, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, तर हा जो संदेश आहे हा संदेश लोकांपर्यंत आम्ही पोहोचवला. त्यासाठी तुकाराम महाराजांची प्रतिमा पालखीमध्ये आम्ही आयोजित केली. त्याच्यानंतर संत ज्ञानेश्वरांचा ग्रंथ ज्ञानेश्वरी हा पण त्या ठिकाणी ठेवला आणि वृक्ष अशी आमची ही वृक्षदिंडी होती. त्याचे सर्व नागरिकांनी, सर्व आमचे केंद्रप्रमुख वगैरे असतील, शासकीय कर्मचारी असतील, गावातील प्रतिष्ठित नागरिक असतील, यांच्या हस्ते या पालखीचं पूजन झालं आणि पूर्ण गावामध्ये ही पालखी आम्ही फिरवली.
या कार्यक्रमाद्वारे आपण काय संदेश द्यायचे आहे?
या कार्यक्रमाद्वारे आपण लोकांना वृक्ष लागवडीचे महत्त्व त्या ठिकाणी सांगणार आहोत. वृक्ष आपल्यासाठी काय करू शकतात, वृक्ष आपल्यासाठी कल्पतरू आहेत. वृक्षांकडे आपण जेही मागणी केली तर ते आपल्याला वृक्ष देतात. त्याच्यानंतरचं जे असेल, ओझोनचा जो थर नष्ट होत चाललेला आहे, तो ओझोनचा थर नष्ट न होण्यासाठी भरपूर प्रमाणामध्ये ऑक्सिजन तयार व्हावं आणि हा जो ऑक्सिजन आपल्याला तयार करून घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी जास्तीत जास्त वृक्ष लागवड ही केली पाहिजे आणि जास्तीत जास्त वृक्ष लागवड करण्यासाठीच आपण हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची जी प्रतिमा आहे किंवा याचं जे वास्तव आहे हे वास्तव विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे, विद्यार्थ्यांच्या पालकांना कळलं पाहिजे, गावातील लोकांना कळलं पाहिजे. याच्यात हा मेन संदेश आम्ही या वृक्ष